हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
गंगापूर शहरातील भाजीपाला विक्रेते, व्यापारी आणि शेतकऱ्यांनी विक्रीकरिता आणलेला भाजीपाला यांना भाजीपाला विक्री करण्यासाठी कायमस्वरूपी जागा देण्याची मागणी शहरवासियांनी केली आहे. गंगापूर शहरात शेतकरी व व्यापाऱ्यांना भाजीपाला विक्री करण्यासाठी शहरात बाजारतळ, तीन मोठे मैदान असताना या भाजी विक्रेत्यांना कायमची जागा मिळाली नसल्याने या सर्व भाजीपाला विक्रेत्यांना शहरातील गणपती मंदिर ते राजीव गांधी दरम्यान चौकापर्यंत असलेल्या मुख्य रोडवर बसून आपला भाजीपाला विक्री करावा लागतोय. या रस्त्यांवरती ये जा करणाऱ्या शेकडो वाहनांमुळे वाहनांची उडालेली धूळ भाजीपाल्यावर बसत आहे. तसेच इतरही अनेक गोष्टींना अडथळे निर्माण होत आहेत आणि म्हणूनच शेतकरी यांनी आणलेला भाजीपाला तसेच व्यापाऱ्यांना विक्री करण्यासाठी कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी गंगापूर शहरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.